आज भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी काल जी पुण्यामध्ये घटना घडली, पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावरती L3 या बारमध्ये ड्रग्ज सापडले. त्या संदर्भामध्ये काल संध्याकाळपासून सोशल मीडियावरती बऱ्याचशा ॲक्टिव्हिटी ह्या चालू आहेत. मागच्या महिन्यामध्ये सुद्धा कल्याणी नगरमध्ये घडलेल्या घटनेमुळं पुणे शहराची एक संस्कृती, पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे, पुणे शहर एक सांस्कृतिक शहर आहे. पुणे शहरामध्ये अनेक विविध संस्था या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात. पुण्याला एक देशामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. अशा पुणे शहरामध्ये वारंवार अशा घटना घडतायत आणि आपण पाहतोय की पुण्यामध्ये पब संस्कृती ही फोफावताना दिसतेय. भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही अशी घोषणा करतोय की पुण्यातली पब संस्कृती ही हद्दपार झाली पाहिजे आणि या संदर्भामध्ये जे जे करावं लागेल ते भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. पुणे शहरातला सामान्य माणूस, पुणे शहरामध्ये नोकरी करणारा नोकरदार माणूस, पुणे शहरामध्ये छोट्या मोठ्या व्यवसायाच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करणारा एक वर्ग आहे. परंतु अशा घटनांच्या माध्यमातून आपण पाहतोय की काल सुद्धा अनेक राजकीय मंडळी या विषयामध्ये टिप्पणी करतायत, पण मला असं वाटतं की सरकार म्हणून सरकार या विषयामध्ये जे काम करणं आवश्यक आहे ते राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी करतीलच, पण पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, संबंधित जी जी खाती या विषयाला संबंधित आहेत अशा सर्व खात्यांमधल्या कुचकामी अधिकाऱ्यांनी या विषयामध्ये ठोस पाऊल उचलणं आवश्यक आहे. आणि मी या निमित्ताने असा इशारा देतो की जर पोलीस प्रशासन, महानगरपालिका या विषयामध्ये काही करणार नसेल तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता रस्त्यावरती उतरेल आणि पुणेकरांना जे हवं आहे, पुण्यातली पब संस्कृती हद्दपार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आम्ही जे बोलतो ते आम्ही करतो. आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हेच सांगू इच्छितो. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा मी आपले DCP zone 1 गिल साहेब यांना अशाच पद्धतीने एक निवेदन दिलं होतं. त्यात विषय असा होता की पुण्यातील शाळांच्या बाहेर असणाऱ्या पानटपऱ्या, तिथं चालणारे धूम्रपान किंवा गुटख्याचे अड्डे हे पोलीस का उद्ध्वस्त करत नाहीत? अनेक शाळांच्या बाहेर अशा पद्धतीने गुटखा आणि धूम्रपान सर्रासपणे चालू असतं. पुण्यामध्ये अशा पद्धतीने ड्रग्सची विक्री ही खुलेआम होते. अनेक हॉटेल्समध्ये, अनेक बारमध्ये, अनेक पब्समध्ये हे राजरोसपणे आढळतंय. या विषयामध्ये काल पोलिसांनी काही कारवाई केली, संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित केलं, परंतु माझं म्हणणं या विषयात असं आहे की छोटे मासे गळाला लागतात. या विषयामध्ये संबंधित जो अधिकारी असेल याच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, अशी मागणी सुद्धा आम्ही राज्य शासनाकडे करणार आहोत. आणि पुण्यातलं पब संस्कृती, पुण्याचं कल्चर हे सांस्कृतिक आहे, सांस्कृतिक ओळख आहे. आपण पाहतो की गणेशोत्सवामध्ये 10 नंतर साधे स्पीकर लागले, कुठेतरी गणेशोत्सवामध्ये उत्सव चालू असेल तर हेच अधिकारी तातडीने येऊन 10 नंतर हे बंद करतात. आणि मग राजरोसपणे चार भिंतीच्या आत रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत हे जर कल्चर चालत असेल, पाश्चिमात्य संस्कृती त्याचं अनुकरण करून पुण्या शहराला बदनाम करण्याचं काम काही मंडळी करत असतील तर भारतीय जनता पार्टी स्वस्थ बसणार नाही, हे आम्ही उधळून लावू. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून असा इशारा देतो की पुण्यातली पब संस्कृती, पुण्यातलं पब कल्चर हे हद्दपार झालं पाहिजे. याकरता भारतीय जनता पार्टी आजपासून कामाला लागेल. या संदर्भात पोलीस अधिकारी असतील, प्रशासन.